नमस्कार, तुम्हाला सुद्धा रोज प्रश्न पडतो का की सकाळी नाश्त्याला काय बनवायचं? म्हणूनच आज आपण एक वाटी पोहे आणि एक वाटी रव्यापासून मस्त मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि अगदी तीन ते चार तास आहे असा मऊ लुसलुशीत राहणारा फक्त एक चमचा तेलाचा वापर करून पौष्टिक असा नाश्ता बनवतोय. तुम्ही हा पदार्थ मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. थंड झाल्यानंतर सुद्धा चवीला अप्रतिम लागतो. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये इथे मी एक वाटी पोहे घेतले आहेत, ते काढून घ्यायचे. आता या ठिकाणी पोहे मी न भिजवता वापरतीये. तुम्हाला जर हवे असतील तर पोहे तुम्ही भिजवून वापरले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर आता ज्या वाटीने इथे मी पोहे घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतले, ते दहीसुद्धा यामध्ये काढायचं. दही घेताना लक्षात ठेवा, जास्त आंबट दही वापरायचं नाही. त्यासोबतच दही जास्त थंडसुद्धा नसावं, रूम टेम्परेचरला असणारं दही वापरायचं आहे. दही आणि पोहे एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे पहा, दही आणि पोहे एकदा मिक्सरला फिरवून घेतले आहेत. पोहे तर छान बारीक झाले आहेत, पण घट्टसर सुद्धा हे मिश्रण झाले. त्यामुळे मी यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहे. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर या ठिकाणी पहा, छान स्मूथ अशी याची पेस्ट तयार झाली आहे. बरं, आता मी या ठिकाणी ज्या वाटीने मोजून रवा आणि पोहे घेतले आहेत त्याच वाटीने मोजून दही घेतले आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला यामध्ये पाणीसुद्धा घालायचं आहे. त्यामुळे पुढे लक्षात ठेवा, मी पाण्याचं प्रमाण यामध्ये किती घातले. तर आपण पोहे वाटून घेताना ज्या वाटीने दही आणि बाकीचं साहित्य घेतलं होतं ना, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घातलं. पोहे छान वाटून घेतले, छान स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. आता दही आणि पोह्याचं जे मिश्रण आहे ना, ते मिक्सरच्या भांड्याला थोडंसं तसंच शिल्लक आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आणखी अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि ते पाणीसुद्धा यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे लक्षात ठेवा, पोहे वाटून घेताना अर्धी वाटी पाणी घातलं होतं, आणखी आत्ता अर्धी वाटी पाणी घातले, म्हणजे आत्तापर्यंत आपण एक वाटी पाण्याचा वापर यामध्ये केला आहे. पाणी घातल्यानंतर आता हे तयार झालेले जे मिश्रण आहे ते पाण्यासोबत एकसारखं मिक्स करायचं. एक दोन मिनटं एकसारख्या डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं फेटून घ्यायचं. पोह्याचं मिश्रण फेटून घेतलं की आता यामध्ये जो आपण एक वाटी रवा घेतला होता तो घालायचा. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. आता रवा घातल्यानंतर पुन्हा एकदा तो या मिश्रणामध्ये एकसारखा मिक्स करायचा. मिक्स करताना लक्षात ठेवा, रव्याच्या अजिबात गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, त्याप्रमाणेच हा रवा या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, जसजसा रवा या मिश्रणामध्ये मिक्स होतोय तसतसं हे मिश्रण आणखी घट्टसर व्हायला लागले. तर इथे रवा घातल्यानंतर सुद्धा अजिबात गुठळ्या न होता रवा सुद्धा मिश्रणामध्ये मी छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे. मिश्रण पहिल्यापेक्षा थोडंसं घट्टसर झालंय. आता याच्यावरती झाकण ठेवायचं, एक दहा मिनिटं हे मिश्रण भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं.
दहा मिनटं झाले आहेत, झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता मिश्रणाची कन्सिस्टन्सी जसं आपण मिश्रण तयार केलं होतं त्याहीपेक्षा घट्टसर झालं आहे, कारण रवा छान फुललाय. आता यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी घालायचं आणि पुन्हा हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर आपण यामध्ये सुरुवातीपासून आत्तापर्यंत ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं होतं त्याच वाटीने बरोबर दीड वाटी इतका पाण्याचा वापर केला आहे. आता या ठिकाणी मी जो रवा वापरला होता तो थोडासा मोठा आहे, त्यामुळे पाणी दीड वाटी लागलं. पण जर तुम्ही बारीक रवा वापरला तर एक वाटीच पाण्याचा वापर होईल. म्हणजे काय, तर रवा तुम्ही कसा घेताय त्यावरती सुद्धा पाण्याचं प्रमाण अवलंबून राहील. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा खायचा सोडा घालायचा आणि पुन्हा एकदा हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता जर खायचा सोडा तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा इनो घातला तरीसुद्धा चालेल. खायचा सोडा आणि मीठ घातल्यानंतर सर्व साहित्य मी एकसारखं मिक्स करून घेतलं. आता या ठिकाणी मी तुम्हाला या मिश्रणाची कन्सिस्टन्सी दाखवते. अगदी याच कन्सिस्टन्सीमध्ये हे मिश्रण तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. जास्त सैलसरही ठेवायचं नाही आणि जास्त घट्टसरही करायचं नाही. परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालं आहे. त्यासोबतच मी गॅसवर तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे. तवा या ठिकाणी आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तुम्हाला सुद्धा जर हा नॉनस्टिक डोसा पॅन घ्यायचा असेल ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. एकदम भारी आहे, मी बरेच दिवस झालं वापरतीये, त्यानंतर तुम्हाला रिव्ह्यू देतीये. या डोसा तव्यावरती तुम्ही अगदी कोणत्याही प्रकारचे डोसे अगदी सहज बनवू शकता. अजिबात तव्याला खाली चिटकत नाही आणि अजिबात हा डोसा तुटत नाही. त्यासोबतच तुम्ही याच्यावरती पॅनकेकसुद्धा बनवू शकता. घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, घेऊ शकता. तवा छान गरम झाला, तव्याला तेल लावायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. दोन पळी मिश्रण तव्यावरती घालायचं आणि हलक्या हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं. मिश्रण पसरवून घेतलं की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता खालच्या बाजूने हा स्पंज डोसा आहे तो छान असा भाजून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा. हाय फ्लेमवरती हा मिनी स्पंज डोसा भाजायचा नाही. त्यासोबतच इथे तुम्ही पाहू शकता या स्पंज डोशाला जाळी किती छान सुटली आहे. आता हा डोसा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा मी छान खरपूस असा भाजून घेणार आहे. आमच्या घरी सर्वांना छान कुरकुरीत असा डोसा आवडतो, त्यामुळे मी दोन्ही बाजूने हा डोसा छान खरपूस असा भाजून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता त्यासोबतच या डोशाला जाळी किती छान सुटली आहे ते सुद्धा पाहिलंच असेल. आता हा तयार डोसा काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आणखी एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. आता या ठिकाणी मी जेव्हा पहिला डोसा बनवला तेव्हा तव्याला तेल लावलं होतं, पण इथून पुढचे डोसे बनवताना मी तव्याला अजिबात तेल लावणार नाही. हां, पण जर तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा असेल तर बॅटर तव्यावरती सोडल्यानंतर अशा पद्धतीने ते पसरवून घ्यायचं. वरच्या बाजूने बॅटर थोडंसं सुकायला लागलं की त्यानंतर वरून थोडंसं तेल किंवा तूप सोडायचं आणि हा डोसा दोन्ही बाजूनी छान खरपूस असा भाजून घ्यायचा.
तुम्ही या डोशाला सुद्धा पाहू शकता काय छान जाळी सुटायला लागली आहे. त्यासोबतच जर तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा अजिबात वापर करायचा नसेल, नाही केला तरीसुद्धा चालेल. इथून पुढचे सर्व डोसे बिना तेल किंवा तूप लावता सुद्धा एकदम परफेक्ट तयार होतात. तर इथे पहा सर्व डोशाला छान अशी जाळी सुटली आहे. वरच्या बाजूने पूर्ण डोसा ड्राय झाला आहे. आता या स्टेपला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप अशा पद्धतीने वरून सोडू शकता. त्यानंतर हा डोसा पलटी करायचा आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा जसा पहिला डोसा भाजून घेतला त्याच पद्धतीने छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. इथे पहा हा डोसा सुद्धा दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस असा भाजून झालाय. आता याच पद्धतीने आपल्याला राहिलेले डोसे सुद्धा बनवून घ्यायचे आहेत. पुन्हा सांगते, लक्षात ठेवा, तव्याला तेल लावायचं नाही. त्यासोबतच बॅटर जेव्हा तुम्ही तव्यावरती सोडाल तेव्हा गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे. मोठ्या आचेवरती अजिबात बॅटर सोडताना गॅसचा फ्लेम ठेवायचा नाही. बॅटर सोडल्यानंतर हलकंसं पसरवून घ्यायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच हा डोसा छान असा भाजून घ्यायचा. राहिलेले मिनी स्पंज डोसेसुद्धा याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर इथे पहा सर्व डोसे मी बनवून घेतले आहेत. त्यासोबतच मस्त चटपटीत, झणझणीत आणि चमचमीत अशी हिरवी चटणीसुद्धा बनवली होती. डोसा तुम्ही पाहू शकता काय मस्त सॉफ्ट आणि स्पंजी तयार झाला आहे. त्यासोबतच या चटणीची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती रेसिपीसुद्धा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आता या संडेला तुम्हीसुद्धा फक्त एक चमचे तेलाचा वापर करून दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा आणि सर्वांना आवडेल असा हा नाश्ता नक्की बनवून पहा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.